समाजासाठी काम करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान हे मोठे भाग्य, जगदीश राऊत. समाजातील वंचितांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान आमच्या हस्ते होणे हे म्हणजे आमचे भाग्य आहे. पत्रकार हे जसे राजकीय प्रश्नांवर जागरूक असतात, त्याचप्रमाणे त्यांच्या सामाजिक जाणीवाही तेवढ्याच तीव्र असतात. त्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न समाजापुढे येत असतात, असे प्रतिपादन वसई विकास बँकेचे माजी चेअरमन जगदीश राऊत यांनी काल निवृत्त माहिती उपसंचालक निरंजन राऊत यांचा सहस्रचंद्र दर्शन सोहळा आणि ज्येष्ठ पत्रकार विल्यम डिसिल्वा यांना वसई तालुका पत्रकार संघातर्फे देण्यात आलेल्या जीवन गौरव पुरस्काराच्या वेळी वसईच्या समाज मंदिर सभागृहात केले. गेली साडेतीन दशके निरपेक्षपणे पत्रकारिता करणारे ज्येष्ठ पत्रकार विल्यम डिसिल्वा यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन व राज्य सरकारच्या माहिती व प्रसिद्धी संचालनालयात सेवा बजावणारे निरंजन राऊत यांचा सहस्रचंद्र दर्शन सोहळा काल वसईच्या समाज मंदिर ट्रस्ट सभागृहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार जॉन कोलासो, डिंपल पब्लिकेशनचे अशोक मुळे, समाज मंदिर ट्रस्टचे चेअरमन नितीन म्हात्रे, वसई विकास बँकेचे चेअरमन आशय राऊत, माजी चेअरमन जगदीश राऊत, समाज मंदिर ट्रस्टचे मॅनेजिंग ट्रस्टी केवल वर्तक आणि निवृत्त प्राचार्य माणिकराव दोतोंडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वसई तालुका पत्रकार संघाचे सचिव आशिष राणे यांनी केले. त्यांनी यावेळी पत्रकार संघ राबवत असलेल्या वेगवेगळ्या उपक्रमांची माहिती दिली. या कार्यक्रमात विल्यम डिसिल्वा यांना डिंपल प्रकाशनचे अशोक मुळे यांच्या हस्ते जीवन गौरव पुरस्कार देण्यात आले, तर निरंजन राऊत यांचा सन्मान ज्येष्ठ पत्रकार जॉन कोलासो यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना नितीन म्हात्रे यांनी पत्रकारांनी पालघर जिल्ह्याचे पर्यटन दृष्टीने महत्त्व वाढविण्यासाठी बातम्या द्याव्यात असे आवाहन केले, तर अशोक मुळे यांनी सांगितले की आजचा समारंभ हा कृतज्ञतेचा सोहळा आहे. विल्यमची पत्रकारितेतील कारकीर्द मी जवळून पाहिली आहे. दैनिक चिमाजी आणि विल्यम हे एक अभूतपूर्व नाते आहे. स्वर्गीय जयसेन पाटील यांच्या मार्गदर्शनाने विल्यमची पत्रकारितेतील कारकीर्द बहरली.
विल्यमने नव्वदच्या दशकात अनेक सामाजिक प्रश्नांवर बातम्यांच्या माध्यमातून अन्यायाला वाचा फोडली. बातम्यांसाठी धावणे व ती बातमी त्या व्यक्तींपर्यंत पोहोचवणे हे महत्त्वपूर्ण काम केले आहे. हा सोहळा वसईच्या भाग्याची गोष्ट आहे. यावेळी जॉन कोलासो यांनी पत्रकार संघ एक चांगले काम करत असल्याचे सांगून विल्यम डिसिल्वा आणि निरंजन राऊत यांच्याबाबत आपल्या अनेक आठवणी जागविल्या. त्यानंतर सत्कार मूर्ती निरंजन राऊत व विल्यम डिसिल्वा यांनी सत्काराला उत्तरे दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण पाटील यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघाचे उपाध्यक्ष भरत म्हात्रे, खजिनदार अरुण सिंग, शिवकुमार शुक्ला, रमाकांत घुमटेकर, आनंद गदगी, नितांत राऊत, राजू सोनी, दत्ता पाटील, विवेक पाटकर, नरेंद्र पाटील आणि संजय राणे यांनी खूपच मेहनत घेतली.